नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हा आहे आपल्या नवीन वर्षाचा पहिला गुरुवार. तर आजच्या गुरुवारच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा. तर सकाळची कोवळी ऊनं किती प्रसन्न वाटतात नाही का? आणि हिवाळा असेल ना तर या हिवाळ्यामधील जो बहरलेला निसर्ग असतो ना तो मला फारच आवडतो. म्हणजे धुकं इतकं असतं ना की सकाळी कधी कधी दहा वाजतात ना तरीसुद्धा ते दाट असं धुकं असतं ना ते जातच नाही. आणि दहाच्या नंतर हळूहळू कुठे कुठे कोवळी ऊनं पसरायला सुरुवात होते आणि नंतर मग छान असं सगळीकडे ऊन पसरलं जातं. तर आज आहे गुरुवार, आपल्या नवीन वर्षाचा पहिला गुरुवार. तर आजच्या दिवशी म्हटलं की छान अशी पूजा करूया आणि सुरुवात तर आपल्या उंबरठ्याच्या पूजेपासून होते, ते तर सगळ्यांना माहीतच आहे. तर छान असं हळदीचं लेपन करून घेतलं आणि हे जे स्वस्तिक आहे ना ते उंबरठ्याला मी आता रेडीमेड आणून लावलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला दरवेळेस असं रांगोळीने काढता यायला नको. म्हणजे कधी घाई असते कधी काय, तर छान दिसतं ते, तसंही सु सुशोभित अगदी दिसतं आणि म्हणूनच ते मी लावून घेतलं. तर आता Swami महाराजांचं abhishek करत आहे. तर त्यासाठी बसण्यासाठी मी आसन घेतलेलं आहे आणि सगळ्यांना सांगू इच्छिते की बसताना आपण जे आसन घेतो ना तर त्याच्या पहिलं आपण पाया पडायचं आणि नंतर बसायचं, कारण आपले पाय वगैरे त्यावर पडले जातात. तर आता स्वामींचा abhishek करताना पुरुषसूक्त आणि श्रीसूक्त असे दोन्ही प्राकृतमध्ये मी बोलत आहे आणि बोलताना मी स्वामींना abhishek करत आहे. तर आज हळदीचा abhishek करत आहे, त्यानंतर दुधाचं आणि नंतर मग पाण्याचं. अशा पद्धतीने आपण कुठल्याही पद्धतीने अगदी पाण्याने abhishek केला तरीही चालतं, पण आज वर्षाचा पहिला गुरुवार आहे आणि म्हणूनच मी छान असा हा हळदीचा abhishek करत आहे. आणि abhishek करून झाल्यानंतर छान अशा फुलांच्या पाकळ्या स्वामींवर त्यांचा abhishek केला आणि किती छान प्रसन्न असं वातावरण असतं नाही का.
तर आता स्वामींना अत्तर लावत आहे, त्यांचं आवडतं. त्यानंतर अष्टगंध लावून घेतलं. आणि आज असं झालं ना की स्वामींना कुठलेही वस्त्र म्हणजे मी घालत होती ना तर ते कुठलेही नीट होत नव्हते. म्हणजे आपल्याला दिसतं बघा काहीतरी कमी प वाटते वस्त्र घातल्यावर, तर तसं दोन तीनदा झालं. आणि मग जे हे आता वस्त्र घातले आहेत ना तेच कदाचित स्वामींना आवडले असावेत आणि त्यानंतर मग ते मला छान दिसू लागले. तर असंच असतं बघा, स्वामींना जे काही करून घ्यायचं असतं ते ते आपल्या भक्तांकडून करून घेतातच. त्यानंतर आपल्या बाळकृष्णाचा अभिषेक केला छान असा, त्यालासुद्धा छान नवीन वस्त्र घालून तयार केलं. कारण आपलं हे बाळकृष्ण अगदी आपल्या बाळाप्रमाणे, काहींना बाळाप्रमाणे असतं, काहींना भावाप्रमाणे, असे अनेक रूपं असतात आपल्या बाळकृष्णाची. त्यानंतर फुलं लावून घेतली, फुलं वाहिली सगळ्या देवी देवतांना. तर आता मी यानंतर पिंडीचा अभिषेक करत आहे. पिंडीवर सुद्धा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत दुधाने अभिषेक केला. आता पिंडीला भस्म लावत आहे आणि त्यातलाच थोडंसं माझ्या कपाळीसुद्धा लावलं. आता आपल्या पिंडीला सफेद रंगाचं फूल वाहिलेलं आहे. तर आज राधाकृष्णाच्या मूर्तीची सुद्धा साफसफाई करत आहे आणि अधूनमधून करतच असते. आणि ही जी लाल रंगाची शाल आहे ना ती आज नवीन शाल मी आपल्या राधाकृष्णावर ठेवलेली आहे आणि किती सुंदर मनमोहक मूर्ती दिसत आहे पहा. तर आता दुपार झालेली आहे आणि वातावरणामध्ये म्हणाल ना तर थंडी अजूनही वाढत चाललेली आहे. म्हणजे ऊन पसरली तरीसुद्धा थंडीचा जो कडाका असतो ना तो वाढतच जातो. तर आता मी काय बनवत आहे तर पिठलं आणि भाकरी. तर मला हा पदार्थ फारच आवडतो, म्हणजे सर्रासपणे मी अधूनमधून हा पदार्थ करतच असते. तर किती छान झालेलं आहे पिठलं आणि तांदळाची भाकरी. तर याचाच मी नैवेद्य आपल्या Swami महाराजांना आणि देवी देवतांना दाखवलेला आहे. तर आता झालेली आहे संध्याकाळ आणि संध्याकाळ म्हटलं की आपण धूप वगैरे दाखवतो ना तर ते फारच असं प्रसन्न वातावरण संपूर्ण घरामध्ये तयार होतं. तर नवीन वर्षाचा पहिला गुरुवार आणि म्हणूनच छान अशी पूजा आणि सगळं वातावरण अगदी सकारात्मक ठेवणं हे आपल्याच हातात असतं, जेणेकरून आपल्या घरामधील नकारात्मकता बाहेर पडते आणि संपूर्ण घर सकारात्मकतेने पुरी परिपूर्ण होतं.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.